एकशे ऐंशीची एक छेद तीन पट ही कोणत्या संख्येची तीन पट आहे? हे सर्व प्रश्न लेकरांनो एकमान पद्धत या घटकावर आधारित आहेत. प्रश्न सोडवायचा कसा सर? लक्ष द्या. एकशे ऐंशीची एकशे तीन पट ही उदाहरणार्थ यक्स या संख्येची काय आहे? तीन पट आहे. पट म्हणजे गुणाकार. कोणत्या संख्येची तीन पट आहे? उदाहरणार्थ यक्स, उदाहरणार्थ यक्सची तीन पट आहे. यक्सची तीन पट याचं समीकरण कसं? तर यक्स गुणिला तीन. लक्षात घ्या, हे चाचीचे पद अक्षर दिसले म्हणजे गुणाकार. ही अशा पद्धतीची मांडणी सर. हा भाग तीन सख अठरा उरलं शून्य सहावर, इकडं डावीकडे साठ गुणिला एक समोर, हा गुणाकार तीन यक्स, हा गुणाकार साठ, समोर तीन यक्स. आता लेकरांनो साठकडे येताना तीन भागीला समोर एकटे यक्स आणि हा भाग वीसनं जातो. यक्सची किंमत मिळाली. प्रश्नाचं उत्तर मिळालं एकशे ऐंशीची एक छेद तीन पट ही वीस या संख्येची तिप्पट आहे. ओके, लक्ष द्या. एकशे ऐंशीची पडताळा, एकशे ऐंशीची एक छेद तीन पट म्हणजे किती हो? साठ. एकशे ऐंशीची एक छेद तीन पट म्हणजे साठ आणि वीसची तीन पट म्हणजे सुद्धा साठ. ओके, लक्षात आलं तुमच्या गणिताचं उत्तर वीस, पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेला आहे. ओके.